संविधान वाचवण्यापेक्षा बदलून न देणे ही भूमिका ठेवा, ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांचं स्पष्ट मत. कोल्हापुरात आज वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. या बैठकीत वंचित समाजाच्या अस्तित्व आणि पुढील पिढीच्या भविष्यासंदर्भात चर्चा करण्यात आली. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी मार्गदर्शन करताना संविधानाच्या बदलाबाबत सडेतोड भूमिका मांडली. संविधान बदलण्याचे प्रयत्न याआधी अनेकदा झाले आहेत, त्यात काही नवीन नाही, पण हा त्यांचा ठरलेला अजेंडा आहे. त्यामुळे केवळ संविधान वाचवायचं असं न म्हणता ते बदलून न देणे ही ठाम भूमिका आपण घेतली पाहिजे, असं त्यांनी ठामपणे सांगितलं. कार्यकर्त्याच्या उपस्थितीत केलेल्या या प्रश्न उत्तर देताना आंबेडकर यांनी संविधान, समाज व्यवस्था आणि पुढील राजकीय दिशा यावर प्रखर भाष्य केले. या बैठकीला प्राध्यापक अंजनाताई आंबेडकर, नितीन डेपे, क्रांतिताई सावंत, सोमनाथ सोळंके आदी मान्यवर उपस्थित होते.
कोल्हापूरमधला सगळा इन्कम टॅक्स पेयर, फुले शाहू आंबेडकरी विचारातला इन्कम टॅक्स पेयर यांनी जर ठरवलं की आज आपल्याला असणारा कोल्हापूरमध्ये 100 कोटीचा असणारं कॅपिटल जमा करायचं आहे, खिशाला चाट न बसता तुम्ही ते जमा करू शकता. खिशाला चाट न भरता तुम्ही ते जमा करू शकता. मला कोणीतरी सांगावं कसं? कोणीतरी सांगावं मला कसं? खिशाला चाट न देता, जे स्वतःच्या खिशाला चाट न देता तुम्हाला जमा करता येते. सांगणार त्यांनी असं उत्तर दिलं की काही NGOs यांनी व्यवस्थितरित्याने इन्कम टॅक्सकडे अर्ज केला तर त्यांना 80G, 80GG आणि याच्या खाली 100% डोनर जो आहे त्याला टॅक्स एक्झम्पशन मिळतं.